उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या शेवगाव तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णयाची होळी करून या भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट यांचे जाहीर निषेध करत घोषणा दिली. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
अरे आवाज कुणाचा? आवाज कोणाचा? हिंदीची सक्ती रद्द, हिंदीची सक्ती रद्द. अरे या फडणीसचं करायचं काय? अरे या फडणीसचं करायचं काय? अरे या अजित पवारचं करायचं काय? अरे या मिंधेचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे या हुकुमशाही सरकारने जो GR काढला आणि हिंदीची भाषा ही पहिलीपासून सक्तीची करायची ठरवली, ती भाषा हा जो निर्णय आहे, शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर एकीकड जे उद्धव ठाकरे साहेब, आदित्य साहेब, राज साहेब यांच्यासारखे मराठी भाषा जिवंत राहावी यासाठी लढा देत आहेत, परंतु हे सत्ताधारी जर पाहिले तर हे सत्ताधारी इकडं मोदी शहाला खुश करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस कसा अडचणीत येईल, ही मराठी भाषा कशी संपवता येईल असा प्रयत्न या मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून चाललेला आहे. परंतु हा मराठी माणूस महाराष्ट्रामधला पेटून उठलेला आहे आणि ही जी हुकुमशाही या फडणवीस सरकारची ती पूर्णपणे उलथून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही शेवगाव.